कल्याण डोंबिवली महानगरपालिकेअंतर्गत येणारा स्कायवॉक येथे मोठ्या प्रमाणावरती वेश्या व्यवसाय हा कुठेतरी थांबवण्यात यावा याच्याकरता वारंवार आम्ही मागण्या केलेल्या असून या मागण्या अद्याप देखील पूर्णपैकी संपुष्टात आलेल्या नाही. या विरोधामध्ये या ज्या वेश्या कल्याण शहराचं वातावरण खराब करायला बघत आहेत, हे जे गर्दुल्ले हे जे गर्दुल्ले नशेखोर कल्याण शहराची तरुणाई कुठेतरी धोक्यात आणत आहे. कल्याण शहर कुठल्या वाटेवरती चाललेलं आहे? आपण ऐतिहासिक कल्याण शहर बोलतोय, पण खरंच हे ऐतिहासिक कल्याण शहर आहे का? हा राणी कपोते प्रश्न प्रशासनाला करत आहे. प्रशासन डोळ्यावरती मुद्दामून पडदे झाकपणा करत आहे का? हा रोष समस्त कल्याणकरांमध्ये आहे. फक्त माझ्यामध्ये हा रोष आहे असा विषय येत नाहीये. ज्या आपल्या क्वालिफाईड माता भगिनी इथून चालत जात आहेत, जिथे स्वच्छता नाहीये, जिथे धीम्या गतीने एवढी विकास कामं चालू आहेत. अहो, आपण विकास कामाच्या नावाखाली पूर्ण पैसे कमवण्याचा हा काय धंदा कमवलाय, धंदा केलेला आहे का? हा कुठल्या प्रकारचा धंदा आहे? तुम्ही संत लोकांना आतमध्ये घालता, तुम्ही संत लोकांना जेलच्या कोठड्यात दाखवतात, पण ह्या ज्या वेश्या आहेत या वेश्यांवरती का कारवाई करण्यात येत नाही अजूनपर्यंत? हा प्रश्न राणी कपोते प्रशासनाला करत आहे. हे जे चरस गांजा, आज मी सकाळी सकाळपासून उपोषणाला बसलेली आहे. मी सकाळपासून इथे दुपार दुपारी तीन चार वाजेपर्यंत पण गर्दुल्ले पोलिसांच्या समोर गर्दुल्ले.